विरोधकांनी आणि स्वकीयांनी ज्या पद्धतीने 2004 साली त्यांचा पराभव केला, कारण 7 वेळा latur loksabha ते जिंकलेले होते आणि महाराष्ट्रातच नाही तर देशामध्ये एक अतिशय मोठा नेता, ताकदीचा नेता म्हणून त्यांची सगळीकडे चर्चा असायची. इतकंच नाही तर पंतप्रधान पदाचे उमेदवार, दावेदार म्हणून सुद्धा त्यांच्याकडे बघितलं जात होतं. मात्र त्यांचा अत्यंत धक्कादायकरित्या पराभव झालेला आहे आणि त्याची जी कहाणी आहे ती आता वारंवार चर्चेला येते. त्यांचा पराभव कोणी केला तर रूपा पाटील निलंगेकर, म्हणजे सध्याचे जे भाजप आमदार आहेत संभाजी पाटील निलंगेकर यांच्या आई आहेत रूपा पाटील निलंगेकर, तर त्यांनी खरं तर हा पराभव केला. अशी काही खणखणीत मोठी बॅकग्राऊंड रूपाताई यांना नव्हती, मात्र तरीसुद्धा त्यांनी shivraj patil यांच्यासारख्या एका मोठ्या नेत्याला धूळ चारली. नेमकी काय स्टोरी आहे मी सगळं तुम्हाला सांगणार आहे. त्याचं झालं असं की त्या काळामध्ये उमरगा विधानसभा जी होती ती latur लोकसभेमध्ये होती. भले जिल्हा दुसरा असला तरी उमरगा हे latur लोकसभेमध्ये होतं आणि त्याचा फायदा हा shivraj patil यांना कायमच होत राहिला. एक खूप चांगलं मताधिक्य जे आहे ते उमरग्याने कायम त्यांना दिलं, म्हणजे 30-40 हजारचं जवळपास प्लसमध्ये ते तिथे असायचे, मताधिक्य त्यांना असायचं. मात्र त्या काळामध्ये रूपाताईंना जवळपास 4000 मतांचं मताधिक्य तिथे मिळालं, म्हणजे shivraj patil तिथे खरं तर मायनसमध्ये राहिले. बरं, या सगळ्याला नेमकी काय कारणं होती तर एकतर ना काँग्रेस मुळात गाफील राहिलं. त्यांना असं वाटलं की इतका मोठा नेता आहे, काय अडचण येणार आहे, त्यामुळे काँग्रेसनी त्या अर्थाने कार्यकर्ते सिरियस झालेच नाहीत. त्यात 7 वेळा shivraj patil तिथे निवडून आलेले होते, त्यामुळे एक प्रकारची अँटी इन्कम्बन्सी जी होती ती तिथे होती, तर त्याचा तोटासुद्धा त्यांना मोठ्या प्रमाणात झाला. म्हणजे विशेषतः कामच होत नाही, साहेब भेटतच नाही, आता ते मोठे नेते झाले, अशा चर्चांना सुरुवात झाली आणि त्या चर्चा सगळीकडे पसरल्या आणि त्याचाही मोठा तोटा झाला. इतकंच नाही तर रवींद्र गायकवाड, सुरेश बिराजदार आणि बाबा पाटील हे जे तत्कालीन नेते होते तर त्यांचीसुद्धा मोठी मदत जी आहे ती निलंगेकरांना झाली आणि एकूणच या सगळ्या गोष्टींमुळे shivraj patil यांचा पराभव झाला. पण हे जरी झालेलं असलं तरी रूपाताई यांचं माहेर खरं तर निलंगा होतं, त्याचासुद्धा त्यांना फायदा झाला, कारण आपली लेक माहेरची लेक ही जी एक भावनिक साध घालण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला होता, तर त्याचासुद्धा मोठा फायदा जो आहे, मोठा मताधिक्यात रूपांतर करणं त्यांना शक्य झालं. आता या सगळ्यामध्ये shivraj patil यांना रोखण्यासाठी माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख आणि भाजप नेते गोपीनाथ मुंडे एकत्र आले आणि हे सगळ्यात इंटरेस्टिंग आहे. राजकारणामध्ये मी जसं पूर्वी पण म्हणत होते की 1 + 1 2 असं गणित नसतं, राजकारणामधली गणितं ही वेगळी असतात आणि विशेषतः एखादा आपल्या पक्षातला जरी असला, आपला जरी नेता असला तरी तो जेव्हा हेवी व्हायला लागतो तेव्हा त्याला रोखण्यासाठी प्रत्येकच जण प्रयत्न करत असतो आणि हे राजकारण असंच असतं. त्यामुळे 2004ला विलासराव देशमुख आणि गोपीनाथ मुंडे यांनी एकत्र येऊन खरं तर रूपा पाटील निलंगेकर यांना उभं केलं होतं, त्यांना मदत केली अशी चर्चा होती. अक्षरशः जगजाहीर होतं असं म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही. असं म्हटलं जातं की हैदराबादमध्ये या